नमस्कार. श्रीदेव वेतोबा, श्रीदेवी सातेरी यांच्या सानिध्यातील समुद्राची गाज ऐकत स्वच्छंदीपणे बागडणाऱ्या कोकणातील लाल मातीत मनसोक्त रंगणारी सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला तालुक्यातील आरवली हे गाव. या निसर्गरम्य परिसरातील जीवन शिक्षण शाळा आरवली नंबर एक या शाळेने आज शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दप्तरमुक्त आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आठवडा बाजार या अनुभवाचा पुरेपूर आनंद घेतला. जसे एक चित्र शंभर शब्दांचे काम करते, त्याचप्रमाणे दिलेला प्रत्येक अनुभव आयुष्यभरासाठी पुरतो. शाळेच्या नावाप्रमाणेच पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना जीवन शिक्षण देण्याचा प्रयत्न जीवन शिक्षण शाळा आरवली नंबर एक मधून होतो. आजच्या दिवशी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ Vaibhavi Rayshirodkar मॅडम, सहशिक्षिका सौ संजीवनी कोकितकर मॅडम, सौ सविता सातपुते मॅडम, सौ प्रियदर्शिनी म्हाडगुत मॅडम, शाळा व्यवस्थापन अध्यक्षा डॉक्टर सौ नेहा गावडे मॅडम तसेच सर्व सदस्य पालक यांच्या कल्पनेतून आठवडी बाजार घेण्याचे ठरले. सर्व पालक व विद्यार्थी यांनी हा उपक्रम घेण्याला दुजोरा दिला. या उपक्रमाला त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी स्थानिक व ऋतुमानानुसार मिळणाऱ्या भाज्या, नारळ, आमसुले, आगळ, धान्य, कडधान्ये, अगदी दूध दहीसुद्धा विकण्यास आणले. विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी बनवलेल्या खाऊगल्लीने जोरदार भाव खाल्ला. काकडी, शेंगा, चुरमुरा लाडू, खोबऱ्याची वडी, खारे शेंगदाणे, भेळ यावरही मुलांनी व पालकांनी आवडीने ताव मारला. मुलांनी मांडलेल्या विविध दुकानांमध्ये पालक, ग्रामस्थ, शिक्षक यांनी भेट देऊन खरेदी केली. तसेच आरवली केंद्रातील जिल्हा परिषद शाळा आरवली टाक या शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनीही बाजाराला भेट दिली. आठवडा बाजाराचा अनुभव घेतला. आरवली नंबर एक शाळेतील मुलांचे, पालक व शिक्षकांचेही कौतुक केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना ग्रॅम, किलोग्रॅम, लिटर, मिलीलिटर ही परिमाणे अनुभवातून हाताळता आली. तसेच विक्री कौशल्यही निश्चितच काही प्रमाणात आत्मसात झाले. आपला माल विकला जावा यासाठी छोटी छोटी मुले संयमाने एका जागेवर बसून राहिली. स्वकमाईचे महत्त्व मुलांना समजले. आपला आणलेला माल विकला जाऊन मोबदलाही छान मिळाला याचे ज्ञान त्यांना झाले. स्वकमाईचे पैसे मोजताना त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडताना पाहून नक्कीच शिक्षक, पालक यांनी घेतलेल्या कष्टाचे चीज झाले असे वाटून गेले.
आपल्या मालाची जाहिरातबाजी करणे, प्रसंगी वाटाघाटी करणे, संयम ठेवून आपला माल पूर्ण विकणे, पैशाचा हिशोब करणे, खऱ्या शेतकऱ्याला किंवा भाजी विक्रेत्याला येणाऱ्या अनुभवांची कल्पना करणे इत्यादी अध्ययन निष्पत्ती वर्गात शिकवण्यापेक्षा या जिवंत अनुभवातून विद्यार्थ्यांनी मिळविली. शिक्षणाच्या अंतिम उद्दिष्टांप्रमाणेच विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने जीवन शिक्षण शाळा आरवली नंबर एकने निश्चितच पाऊल टाकले असे म्हणता येईल. विद्यार्थ्यांनी या उपक्रमात स्वच्छतेचं महत्त्व हे पथनाट्य व वासाची किंमत ही नाटिका देखील सादर केली. माजी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष श्री एकनाथ आरोलकर व सर्व पालक यांनी हा उपक्रम महिन्यातून एकदा तरी व्हावा अशी सदिच्छा व्यक्त केली. मुलांनीही आपल्याला आलेले अनुभव येथे कथन केले.
आराध्या, तुला आजचा अनुभव कसा वाटला?
आज आमच्या शाळेमध्ये आठवडी बाजार घेतल्यामुळे मला खूपच चांगले वाटले. आम्हाला हेही कळलं की शेतकरी कसे त्रास घेतात, विकणाऱ्यांना कशी कसरत होते, येणारे गिऱ्हाईक घेण्यासाठी कसे करतात. मला खूप आज आनंद झाला.
आपण सांगू शकाल का की हा आजचा जो आठवडी बाजाराचा उपक्रम आहे तो तुम्हाला कसा वाटला?
नमस्कार. हा जो उपक्रम केला तुम्ही जीवन शिक्षण प्राथमिक जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आरवली ताड, हा खूपच सुंदर उपक्रम आहे. कारण आम्ही इथं ज्यावेळी आलो त्यावेळी बघितलं तुम्ही सगळी मुलं आपापली दुकानं लावून बसलेली होती आणि विशेषतः सर्व मुलांच्या दुकानात हे त्यांच्या आजूबाजूला मिळणारे ज्या भाज्या आहेत, ज्या आता दुर्लभ होत चाललेल्या आहेत, ज्या कुठेतरी लोप पावत चाललेल्या आहेत, त्या भाज्यांची तुम्ही या मुलांना विक्री करायला या ठिकाणी दुकानात लावलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या कोकणात मिळणारी जे फळं आहेत, उदाहरणार्थ नारळ जे आहे ज्याला अमृत फळ म्हणतात, ती नारळाची विक्री या दुकानात केली जाते आणि ती विक्री करताना एक विक्रेता म्हणून जो काय अनुभव असतो मुलांना तो या ठिकाणी तुम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच तुमच्या पालकांचा जो सहभाग आहे तो खूप उत्स्फूर्तपणे सहभाग आहे. तुम्ही शिक्षक वृंद तर काही विचारूच नका.
आज आपण आपल्या शाळेत हा छान आठवडी बाजार घेतला, तर मुलांनाही त्याच्यातून वेगवेगळा अनुभव आलेले आहेत, तर तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला?
उपक्रम एकदम छान वाटला, कारण मुलांना मुलांनी पण सगळ्यांनी यामध्ये आनंदाने सहभाग घेतला आणि त्यांना पण खरेदी विक्री, नफा तोटा याचा चांगला अनुभव आला.
हं.
आणि बाजारामध्ये खरंच असं वाटलं की खरंच बाजार आहे, आठवडी बाजारच आहे की काय की. आणि मुलं पण व्यवस्थित विकतात आणि त्याच्यातून व्यवहार ज्ञान मुलांना चांगल्या प्रकारे होतं.
बोलणार का वहिनी तुम्ही?
हा आठवडी बाजार परत वारंवार व्हावा अशी आमची इच्छा आहे.
वा वा, खूप छान, खूप छान. बोलता?
आमच्या मुलांना हा अनुभव मिळावा असं आम्हाला खूप वाटत होतं आणि आज इच्छा पूर्ण झाली ती.
वा, छान छान.